देशाची दोन हजार पंचवीस सालातला जी डी पी वाढ ही साडेसहा ते सात टक्के असेल असा अंदाज आर्थिक सर्वेक्षण अहवालातनं मांडण्यात आला आहे. मंगळवारी अर्थमंत्री nirmala sitharaman या केंद्रीय अर्थसंकल्प मांडणार आहेत आणि यातच बिहारला विशेष राज्याचा दर्जा देता येणार नाही असंही केंद्रानं स्पष्ट केलंय. त्यामुळं त्यावरून नवं राजकारण रंगताना दिसतंय.
नरेंद्र मोदी सरकारचा तिसऱ्या टर्ममधला केंद्रीय अर्थसंकल्प मंगळवारी लोकसभेत मांडला जाणार आहे. एनडीएचं सरकार पुन्हा सत्तेत आल्यानंतर मांडण्यात येणाऱ्या अर्थसंकल्पात देशातल्या जनतेला काय काय मिळणार याची चर्चा सुरू आहे. अर्थसंकल्पापूर्वी सोमवारी लोकसभेत आर्थिक सर्वेक्षण सादर करण्यात आलं. गेल्या वर्षभरात भारतीय अर्थव्यवस्थेतल्या घडामोडी आणि अर्थसंकल्पाकडूनच्या अपेक्षा यात मांडण्यात आल्या. हा अहवाल काय सांगतो तर एलपीजी, पेट्रोल आणि डिझेलच्या दरातल्या कपातीमुळे इंधन महागाई दर कमी झालाय. दोन हजार तेवीसच्या तुलनेत दोन हजार चोवीस मध्ये महागाईत घट झाली आहे. सहा पूर्णांक सात वरून महागाई पाच पूर्णांक चार टक्क्यांवर आली आहे. कृषी क्षेत्रासमोर प्रतिकूल हवामान, कमी पाणीसाठा आणि पिकांचं नुकसान ही आव्हानं आहेत. आर्थिक वर्षात अन्नधान्य आणि महागाईत वाढ झाली आहे. सहा पूर्णांक सहा टक्क्यांवरून सात पूर्णांक पाच टक्क्यांपर्यंत ती वाढली आहे. बिगर शेती क्षेत्रात दरवर्षी अठ्ठ्याहत्तर पूर्णांक पाच लाख नोकऱ्या निर्माण करण्याची गरज आहे. पीएम सूर्यघर योजना आणि सौर मूल्य साखळीतून सतरा लाख रोजगारांचं उद्दिष्ट आहे. दोन हजार चोवीस पंचवीस आर्थिक वर्षात वित्तीय तूट शून्य पूर्णांक सात टक्क्यांनी कमी होऊन पाच पूर्णांक एक टक्के होण्याचा अंदाज आहे. दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात जीडीपी आठ पूर्णांक दोन टक्क्यांपर्यंत वाढायचा अंदाज आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी जीडीपी वाढीचा अंदाज सात पूर्णांक दोन टक्के आहे. एफडीआय म्हणजेच थेट परदेशी गुंतवणुकीत किंचित घट झाली आहे. या अहवालावरून विरोधकांनी एनडीए सरकारवर निशाणा साधलाय. सरकार भ्रष्टाचार, बेरोजगारी, महागाई रोखण्यात अपयशी ठरल्याची टीका विरोधक करतायत.
लगातार पिछले तीन साल से जीडीपी हमारा बढ़ रहा है और आठ परसेंट के लगभग जीडीपी हमारा है भी। तो दिखता है कि देश की आर्थिक व्यवस्था ठीक है, आर्थिक हालत ठीक है और देश ठीक हाथों में है।
The real fake and the shadow finance minister of this country is actually the money laundering scam that this government has created in India.
त्यातच बिहारचा विशेष राज्याचा दर्जा देण्याचा प्रश्न जदयूच्या खासदारानं लोकसभेत विचारला होता. त्या प्रश्नाला सर्वच बाबींचा विचार करता विशेष राज्याचा दर्जा देता येणार नाही असं लेखी उत्तर अर्थ राज्यमंत्र्यांनी दिलंय. त्यावरून नितीश कुमार यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी राजदच्या लालू प्रसाद यादवांनी केली आहे. मात्र बिहारच्या विकासासाठी दोन हजार पंधरा साली पंतप्रधान मोदींनी सव्वा लाख कोटी रुपये दिले होते आणि आताही केंद्राचा खजिना रिता करतील असं भाजप नेते सांगतायत.
बिहार के लिए देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ने दो हज़ार पंद्रह में सवा लाख करोड़ का पैकेज दिया और दो लाख करोड़ ऊपर खर्च हुआ और आने वाले दिन में नीतीश कुमार बिहार के मुख्यमंत्री हैं, देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हैं। बिहार के विकास, मोदी जी ने कहा है बिहार के विकास के बगैर पूर्वांचल का विकास नहीं, इसलिए खजाना का पिटारा खोल दिया जाएगा, बिहार में विकास रुकेगा नहीं।
आने वाले समय में जिस तरह से बिहार मजबूती से एनडीए के साथ कई वर्षों से खड़ा है, उसी मजबूती से एनडीए भी बिहार बिहार एनडीए भी बिहार के साथ खड़ी रहेगी और बिल्कुल कुछ ना कुछ विशेष आर्थिक सहायता जरूर मिलेगा.
अर्थसंकल्पीय अधिवेशनात पहिल्याच दिवशी बिहारला विशेष राज्याचा दर्जा देण्यास केंद्रानं नकार दिल्याने राजकारण आणखी तापण्याची शक्यता आहे. नितीश कुमारांनी केंद्राचा पाठिंबा काढून घ्यावा त्यासाठी त्यांच्यावर विरोधक आणि सोशल मीडियातनं दबाव निर्माण होताना दिसतोय. बिहारला विशेष राज्याचा दर्जा आणि विशेष पॅकेजवरून बिहार आणि देशाचं राजकारण तापण्याची शक्यता आहे. nirmala sitharaman अर्थसंकल्पात बिहारसाठी काही वेगळी घोषणा करणार का याकडे आता लक्ष असेल. Bureau report, Pudhari news, Navi Delhi.